मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. अशोकनगर रस्त्यावर ट्रॅफिक जाम, वाहन चालक आणि नागरिकांची प्रचंड कोंडी. अशोकनगर ते समृद्धनगर या दरम्यान वाहतुकीची प्रचंड कोंडी होत आहे. सायंकाळी वाहनांची गर्दी होते, त्यातच मालवाहू ट्रक आणि कंटेनर यांचीही गर्दी होते. त्यामुळे नागरिकांची, महिलांची, विद्यार्थ्यांची त्रेधा तिरपट उडत आहे. पोलीस यंत्रणेने याबाबत दखल घ्यावी अशी नागरिकांची मागणी आहे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.